नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष, माजी आमदार, स्वातंत्र्य सेनानी स्वामी रामानंद भारती यांच्या पुण्यतिथीनिमित्त सांगली जिल्हा काँग्रेस, शहर जिल्हा काँग्रेस आणि काँग्रेस सेवा दलाच्या वतीने काँग्रेस भवन येथे अभिवादन करण्यात आले. प्रारंभी जिल्हा काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष डॉक्टर सिकंदर जमादार, स्वातंत्र्य सैनिकांचे उत्तराधिकारी विजयराव नवले यांच्या हस्ते स्वामी रामानंद भारती यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी बोलताना वसंतदादा शेतकरी सहकारी कारखान्याचे संचालक आदिनाथ मगदुम यांनी बोलताना स्वामी रामानंद भारती यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये सांगली जिल्ह्यातील काँग्रेस वाढवण्यासाठी तसेच जनसामान्यांपर्यंत काँग्रेसचा विचार रुजवण्यासाठी बहुमोल कार्य केले. पद्मभूषण वसंतदादा पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील, वि. स. पागे, स्वर्गीय धुळापन्ना नवले यांचे राजकीय मार्गदर्शक म्हणून त्यांना पाहिले जात होते. यावेळी विजयराव नवले यांनी बोलताना स्वामी रामानंद भारती हे राष्ट्रसेवा दलाच्या कार्यात अग्रेसिव्ह होते. कित्येक वेळा आमच्या घरी त्यांचा पाहुणचार होत होता. स्वर्गीय धुळाप्पांना आणि स्वामी रामानंद भारती यांनी सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीची वास्तू उभारण्यात सिंहाचा वाटा आहे. रयत शिक्षण संस्था, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था अशा अनेक संस्थांमध्ये त्यांचे मोलाचे मार्गदर्शन होते. त्यांनी कराडच्या लोकसभेची निवडणूक लढवली होती. राज्यपाल नियुक्त आमदार म्हणून त्यांनी 6 वर्ष काम पाहिले. जास्तीत जास्त वास्तव्य दुधोंडी, अंकलखोप, औदुंबर, तासगाव या परिसरामध्ये होते. 11 ऑक्टोबर 1973मध्ये त्यांचे देहावसान झाले. भिलवडीजवळ बुरुंगवाडी येथे त्यांची समाधी आहे. त्या समाधीचे सुशोभीकरण जिल्ह्याचे नेते माजी मंत्री डॉक्टर पतंगराव कदम यांनी केले. आज त्यांना सांगली जिल्हा काँग्रेस आणि नवले कुटुंबियांच्या वतीनं मी आदरांजली वाहतो. यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ मालनताई मोहिते, सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले यांनी आपली मनोगते व्यक्त केली. स्वागत आणि प्रास्ताविक मौलाली वंटमोरे आणि शेवटी आभार विश्वास यादव यांनी मानले. यावेळी नामदेव पठाडे, जिल्हा सचिव सचिन चव्हाण, अपंग सेलचे सुरेश गायकवाड, अरुण गवंडी, शैलेंद्र पिराळे, विठ्ठलराव काळे, सचिन पाटील, मीना शिंदे, शमशाद नायकवाडी, जन्नत नायकवाडी, मुफीत कोळेकर इत्यादी मान्यवर बहुसंख्येनं उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.